नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या Marathi Kopra या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत श्रावणबाळ योजना आणि इतर निवृत्ती वेतन योजनाविषयी. डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सरकारने सुरू केलेल्या डी बी टी पद्धतीने थेट खात्यात पैसे जमा करण्याची सोय आता सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून विशेष सहाय्यक योजनांनाही लागू होणार आहे. यासाठी तब्बल चारशे चौऱ्याहत्तर कोटीहून अधिक निधी मंजूर करण्यात आला आहे. यांचा थेट फायदा हजारो वृद्ध, विधवा आणि दिव्यांग लाभार्थ्यांना होणार आहे. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. राज्य सरकारचा संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना आणि केंद्र सरकारचे देखील इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी दिव्यांग निवृत्तीवेतन योजना. मित्रांनो, डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सर्व लाभार्थ्यांना पैसे डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत थेट बँक खात्यात जमा होणार आहेत. आता सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून विशेष सहाय्यक योजनेतील लाभार्थ्यांचाही असेच थेट पैसे मिळतील. दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षासाठी एकूण सुमारे चारशे चौऱ्याहत्तर पॉईंट छप्पन कोटी निधी मंजूर. यात संजय गांधी योजना, श्रावणबाळ योजना तसेच अनुसूचित जाती जमातींसाठी व केंद्र योजनांसाठी स्वतंत्र तरतूद आहे. मित्रांनो, निधी कसा आणि कधी वाटप केला जाणार आहे? स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये प्रत्येक योजनेसाठी वेगवेगळ्या खाते उघडले गेले आहे. त्यात शासनाकडून पैसे जमा करून नंतर थेट लाभार्थ्यांच्या खात्यात पाठवले जातील. सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग निधीचे नियमन व नियंत्रण करेल. वित्त विभागाची मान्यता घेऊनच हे पैसे वितरित केले जातील. डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सुरू असलेल्या डी बी टी पद्धतीने थेट पेन्शन खात्यात पैसे जमा करण्याचे निर्णय पुढेही चालू राहणार आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांनाही हा लाभ मिळेल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.